राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील दादा गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार जाधव यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पदाधिकारी नियुक्ती सोहळा संपन्न झाला. यावेळी जिल्ह्यातील तालुका कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी पूर्ण करून पवार साहेबांवर प्रेम असणाऱ्या विद्यार्थ्यांना कार्यकारिणीमध्ये संधी देण्यात आली आहे. यावेळी सुनील दादा यांनी पक्षातील ध्येय धोरणाविषयी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून निवडीबद्दल शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, प्रदेश उपाध्यक्ष गोकुल पिंगळे, महिला जिल्हाध्यक्षा संगीताताई पाटील, महिला जिल्हा उपाध्यक्ष वर्षाताई पवार, विद्यार्थी जिल्हा निरीक्षक प्रदेश सरचिटणीस सौरभ देशमुख, प्रदेश सरचिटणीस वेदांशू पाटील, प्रदेश सरचिटणीस अमोल पाटील, विद्यार्थी शहराध्यक्ष भावनेश राऊत, विद्यार्थी लोकसभा कार्याध्यक्ष करण आरोटे यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित
जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय कोंडाजी मामा आव्हाड, शहराचे अध्यक्ष माननीय गजानन नाना शेलार, प्रदेश उपाध्यक्ष माननीय गोकुळ नाना पिंगळे, त्यानंतर प्रदेश सरचिटणीस माननीय सौरभजी देशमुख, प्रदेश सरचिटणीस माननीय वेदांशू पाटील, महिला जिल्हा अध्यक्ष माननीय संगीताताई पाटील, त्यानंतर महिला जिल्हा उपाध्यक्ष वर्षाताई पाटील, शहराचे अध्यक्ष माननीय भावनेजी राऊत, तसेच सर्व मान्यवर. आजचा हा जो कार्यक्रम आहे आपला राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पदाधिकारी नियुक्ती सोहळा. दादा, तुम्ही माझी नियुक्ती केल्यानंतर मी लगेच एक पहिला जो जिल्हा दौरा झाला, त्या दौऱ्यामध्ये एक स्वागत दौरा झाला. त्यानंतर माझा दुसरा दौरा झाला, तो प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात जाऊन तिथं त्यांना आधी कळवून त्या जे जे विद्यार्थी आपण दिलेल्या सूचनेप्रमाणे आधी गुगल फॉर्म आपण भरून घेतले आणि जे जे इच्छुक आहे त्या गुगल फॉर्म मध्ये
होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.